नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. गणपती बाप्पांचं आगमन आता लवकरच होत आहे आणि आज आपण गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य मोदक बनवणार आहोत. मोदक हे बऱ्याच प्रकारे बनवले जातात, पण आज आपण गव्हाच्या पिठाच्या कणकेचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता अगदी अप्रतिम झालेले आहेत, मऊ लुसलुशीत आणि मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत त्याला. चला तर सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर Cook With Nilam Dhamal आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर आपले कणकेच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण कणिक मळून घेऊयात. त्याच्यासाठी पहा एका भांड्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. यानंतर पहा एक छोटी वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. चमच्याच्या मापाने इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडंसं साजूक तूप घालून घ्यायचंय. आणि आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तूप आहे ते सगळ्या पिठाला छान असं लावून घ्यायचंय. चमच्याने मिक्स केल्यानंतर आता याची कणिक मळून घ्यायची आहे. तर अगदी थोडं थोडं करून पाणी घालून याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून घेत असताना ती थोडीसुद्धा मऊ मळायची नाही, म्हणजे पातळ मळायची नाही, थोडीशी अशी घट्टसर मळायची आहे. तर आता अगदी लागेल एवढं पाणी घालून घट्टसर अशी कणिक मळून घेते. इथे पहा मी घट्टसर अशी कणिक मळून घेतलेली आहे. पहा अशा प्रकारे मळून घ्यायची आहे. हे पहा आता ही जी कणिक आहे ती मळून झालेली आहे. आता याच्यावरून थोडंसं साजूक तूप घालूयात आणि पुन्हा एकदा कणिक साजूक तुपामध्ये छान अशी मळून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. कणिक पहा इथे आता मळून झालेली आहे. आता ही कणिक आपण थोडा वेळ भिजत ठेवूयात. तर आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि कणिक आपण थोडा वेळ भिजत ठेवायची आहे. कणिक भिजतीये तोपर्यंत मोदक बनवून घेण्यासाठी त्याचं सारण बनवूया. तर इथे पहा मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं आपण साजूक तूप घालूयात. तर इथे मी अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलंय. तूप थोडंसं वितळून द्यायचंय. तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये काजू बदाम अशा प्रकारे मी बारीक काप करून घेतलेले ते घालून घेऊयात आणि अगदी मंद आचेवरती हे काजू बदाम तुपामध्ये छान तळून घ्यायचेत. काजू बदाम तुपामध्ये तळले गेले तर ते खाताना सुद्धा फार छान लागतात, चवदार लागतात. त्यामुळे आपण त्या अगोदर तुपामध्ये तळून घेतोय. काजू बदाम तळून झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घालतीये. सारण बनवण्यासाठी इथे मी सुकं खोबरं वापरतीये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ओला खोबऱ्याचा खीस सुद्धा घेऊ शकता. थोडासा हो खीस परतून घ्यायचा आहे. हो जो खीस आहे तो खूप जास्त कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने आपण थोडा वेळ भाजून घेऊयात. खोबरे भाजल्यानंतर अर्धा चमचा खसखस घालूयात आणि थोडंसं परतून घ्यायचंय. यानंतर आता याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तर पहा गूळ इथे मी बारीक ठेचून घेतलेला आहे, तो आता गूळ याच्यामध्ये घालून घेऊयात आणि गूळ आता वितळेसपर्यंत याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे, नाहीतर आपलं सारण आहे ते करपू शकतं. आणि मंद आचेवरती आता हे परतून घेऊयात.
पहा इथे गूळ आता सारणामध्ये छान असा वितळला गेलेला आहे आणि तो मिक्स सुद्धा झालेला आहे. यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालते आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय. इथे आपलं सारण तयार आहे. मी गॅस बंद करते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता सारण बनवून झालेलं आहे. आता हे सारण थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवते. इथे पहा थोड्या वेळानंतर आपली कणिक ही सुद्धा छान अशी भिजलेली आहे. कणिक खूप जास्त वेळ नाही, फक्त पाच दहा मिनिट भिजवली तरी सुद्धा चालेल. पुन्हा एकदा कणिक मळून घेऊयात. पहा मस्त अशी कणिक भिजली गेलेली आहे. आपण जे उकडीचे मोदक बनवतो त्याच्यामध्ये अशी कणिक छान भिजली गेली पाहिजे आणि छान अशी मऊसूद झाली पाहिजे. इथे आता कणिक पुन्हा मळून तयार आहे. आता आपण आपले मोदक बनवून घेऊयात. तर पहा इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, त्याच्यावरती पुन्हा एकदा ही कणिक आहे ती थोडीशी घोळून घेते आणि या कणकेचे आपल्याला आता बारीक बारीक उंडे करून घ्यायचे आहेत, असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर जेवढे तुम्हाला मोदक हवा असेल बारीक मोठा त्यानुसार याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे पहा मी सगळ्या कणकेचे असे तुकडे तोडून घेतलेले आहेत. आता या कणकेच्या तुकड्यांना छान असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला मोदक हा केवढा बनवायचा आहे याच्यानुसार याचे गोळे बनवायचे आहेत. तर पहा मी एवढा असा गोळा बनवून घेतलेला आहे. इथे आता सगळे गोळे गोल करून झालेले आहेत. त्याच्यातलं एक गोळा आहे तो मी इथेच ठेवते आणि बाकीचे सगळे गोळे बाजूला ठेवून घेते. तर आता कणकेचा हा गोळा लाटून घेण्यासाठी इथे मी थोडीशी पिठी म्हणून गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. हो गोळा या पिठामध्ये बुडवून घेऊयात. पिठीमध्ये बुडवल्यानंतर आता आपण ही चपाती लाटून घेऊयात. तर पहा अगदीच खूप जास्त पातळ किंवा अगदीच खूप जाड ठेवायची नाही, अशा प्रकारे हे लाटून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता. आणि आता हे लाटून झाल्यानंतर आपल्याला याच्या पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर पहा या तीन बोटांचा वापर करून आपण या पाकळ्या बनवणार आहोत. या पाकळ्या आहेत त्या अगदी जवळजवळ करून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा प्रकारे. आणि आता याच्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचे. तर पहा सारण थंड झालेलं आहे. आता जेवढं तुम्हाला सारण याच्यामध्ये हवं असेल तेवढं तुम्ही सारण घालून घ्यायचंय. आणि आता सारण घातल्याच्या नंतर या ज्या पाकळ्या आहेत त्या अलगद अशा जुळवून घ्यायच्या आहेत. तर हे पहा ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अशा प्रकारे या पाकळ्या जुळवून घ्यायच्या आहेत. आणि पहा याला मोदकाचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला मोदक बनवून तयार आहेत. याच्या पाकळ्या सुद्धा पहा अगदी सुरेख आहेत, मस्त. आता अशाच प्रकारे बाकीचे सगळे मोदक आपण बनवून घेऊयात. जसं की सांगितलं चपातीचा गोळा लाटून घ्यायचा आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड, अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. यानंतर याला तीन बोटाच्या साहाय्याने पाकळ्या पाडून नंतर याच्यामध्ये सारण भरून अशा प्रकारे या पाकळ्या जुळवून घ्यायच्या आहेत. पहा असा मोदक बनवून घ्यायचा आहे.
इथे पहा, मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत आणि जे वडे उकडायची चाळण असते त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले हे मोदक बनलेले आहेत. त्याला मस्त अशा पाकळ्या पडलेल्या आहेत. आता हे जे मोदक आहेत ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर मोदक उकडून घेण्यासाठी पहा, इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. पाणी छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. गॅस हा अगदी मंद आचेवरती आहे. आता आपण याच्यावरती मोदकाची चाळण ठेवून घेऊयात आणि याच्यावरती झाकण ठेवून मोदक उकडून घ्यायचेत. तर दहा मिनिट आपण याच्यावरचं झाकण न काढता हे मोदक उकडून घ्यायचेत. इथे पहा, दहा मिनिट झालेले आहेत. मी याच्यावरचं झाकण काढते. वाह, मस्त, अगदी अप्रतिम झालेले आहेत. हात लावून पाहूयात हे मोदक उकडले गेलेले आहेत की नाही. पहा, मोदक उकडले गेलेले आहेत आणि ते खाली चिकटत सुद्धा नाहीयेत. मस्त असे आपले मोदक तयार आहेत. इथे आता आपले मोदक उकडून तयार आहेत. आता मी गॅस बंद करते आणि ही मोदकांची चाळण आपण बाजूला ठेवायची आणि मोदक थंड होऊन द्यायचेत. इथे पहा, थोड्या वेळानंतर मोदक थंड झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता हे जे मोदक आहेत ते अगदी अलगद असे उचलले जात आहेत. याच्या पाकळ्या सुद्धा फार छान आहेत आणि मस्त असे उकडले गेलेले आहेत. हे पहा, आता हे जे मोदक आहेत ते आपण सर्व करून घेऊयात. ज्या प्रकारे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक लागतात ना, त्याच प्रकारे हे सुद्धा गव्हाच्या कणकेचे मस्त असे उकडीचे मोदक लागतात. चला तर इथे आपले मोदक तयार आहेत. मोदक म्हटलं की साजूक तूप आलंच, याच्यावरून साजूक तूप घालून घेऊयात. चला तर इथे आता आपले कणकेचेच म्हणजेच गव्हाच्या पिठाचे कणकेचे उकडीचे मोदक तयार आहेत. मस्त झालेले आहेत. पहा, मी एक तोडून सुद्धा दाखवते. वाह, अप्रतिम. तुम्ही पाहू शकता अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. मस्त, अगदी अप्रतिम मोदक बनतात हे. चला तर कणकेचे आपले उकडीचे मोदक तयार आहेत. तुम्हाला रेसिपी कशी आवडली कमेंट करून नक्की कळवा. याचबरोबर तुम्ही गणपतीमध्ये कोणते मोदक बनवता हे सुद्धा कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.